बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या संदर्भात. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे नागपुरामध्ये दाखल झालेले आहेत. अमित शाह हे तीन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत, नागपुरात दाखल झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शहांचं स्वागत केलंय, तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा यावेळेस उपस्थित होते. कार्यकर्त्यांकडून शहांचं जोरदार स्वागत केलं गेलंय. अमित शाह यांचा महाराष्ट्रात तीन दिवस दौरा आहे. नागपूर, नांदेड, मुंबईतील कार्यक्रमांना ते उपस्थित राहणार आहेत. ते नागपुरामध्ये पोहोचले, त्यांचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केलंय. यावेळेस चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा उपस्थित होते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी तेजस मोहतुरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. तेजस, तीन दिवसाच्या दौऱ्यावरती केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आहेत, नागपुरात पोहोचलेले आहेत, त्यांचं कशा प्रकारे स्वागत केलं गेलंय?
नक्कीच जगदीश, थोड्या वेळापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शाह हे नागपुरात दाखल झाले आहेत. नागपुरात दाखल होताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या कमळाचे हार घालून जोरदार स्वागत केले हेडगेवार चौकामध्ये आणि गाडीखाली उतरत अमित शाह यांनी स्वागत यांनी स्वागत सुद्धा स्वीकारलं.
हम्म
यावेळी बघितलं असेल तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. अमित शाह या ज्यावेळी इथे आले हेडगेवार चौकामध्ये त्यावेळेस मोठा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये संचारला होता. कार्यकर्त्यांनी जोरात घोषणाबाजी केली. ऑपरेशन सिंदूर नंतर अमित शाह पहिल्यांदाच नागपूरमध्ये आल्यानंतर कार्यकर्त्यांचा जो उत्साह होता तो उत्साह उत्साह हा संपूर्ण हर्षात होता. त्यामुळे अमित शाह यांनी सुद्धा स्वागत स्वीकारलं. कार्यकर्त्यांमध्ये थोडा वेळ बोलले, त्यानंतर हॉटेल प्राईडमध्ये त्यांचा मुक्काम असणार आहे.
जी, धन्यवाद तेजस दिलेल्या माहितीबद्दल.